तर तिळाचे लाडू आपण करतोय, तर तिळाच्या लाडूंसाठी सर्वात पहिले शेंगदाणे आपण भाजून घेतोय.
छान खरपूस.
छान खरपूस भाजून घ्यायचे. हा चिक्कीचा गूळ मी पाव किलो घेतलेला आहे. हा सर्वात आधी असा मी सुरीने थोडा बारीक बारीक करून घेते. असं असं बारीक करून घ्यायचा, म्हणजे तो नंतर कढईमध्ये आपण थोडा वितळायला टाकला की जास्त कडक होत नाही. जर डायरेक्ट आपण चिक्कीचा गूळ कढईत टाकला तर तो खूप कडक होतो आणि त्यामुळेच आपले लाडूही खूप कडक होतात. तर अशा प्रकारे मी सगळा गूळ असा बारीक बारीक काढून घेणार आहे. हे मी पाव किलो तीळ घेतलेले आहेत, पॉलिश तीळ आहेत हे. तिळगुळच्या लाडूसाठी आपल्याला हेच लागतात. याचा मी स्लो गॅसवर याला मी भाजून घेते. याचा कलर लाल होईपर्यंतच आपल्याला भाजायचे, जास्त भाजायचं नाही, काळे करायचे नाही. असा हा जो कलर दिसतो लालसर असा, तसं झालं पाहिजे. अजून थोडा होण्याची गरज आहे. असा मी गूळ सुरीने बारीक करून घेतलेला आहे आणि हा आता मी कढईमध्ये थोडा वितळायला टाकते. कढईमध्ये आधी थोडंसं तूप घेतलेलं आहे मी, एक चमचा, 1 टेबलस्पून, जसं तुम्हाला पाहिजे. आता मी ह्याच्यात गूळ टाकते, जो मी सुरीने बारीक करून घेतला होता. आता अशा प्रकारे मी हा पूर्ण गूळ टाकून घेतलेला आहे. आता याला फक्त लिक्विड फॉर्ममध्ये येईपर्यंतच आपल्याला फिरवायचं आहे आणि ह्याला उकळ जास्त आणून नाही द्यायची, कारण की उकळ आणली तर गूळ कडक होतो आणि आम्हाला मऊ लाडू आवडत असल्यामुळे फक्त हे लिक्विड फॉर्ममध्येच आणायचं. आणि जास्त उकळ आणून दिली आणि मग जर तिळामध्ये टाकलं तर लाडू खूप कडक होतात, म्हणजे ते तिळाला बेसिकली चिटकतात जाऊन, आणि थोडं लिक्विडमध्ये असेल तर चिटकत नाही आणि लाडू मऊ होतात. हे असं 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 फिरवून घ्यायचं, म्हणजे फटाफट बारीक होईल. आणि हे याचं लिक्विड फॉर्ममध्ये झाल्यानंतर आपण याला तिळामध्ये टाकून घ्यायचं आहे. हे मी आता पुढे तुम्हाला दाखवेलच कसं करायचं. हे असं असं फिरवत फिरवत राहायचं, म्हणजे फटाफट लिक्विड फॉर्ममध्ये होतं. आणि मेन म्हणजे याला स्लो गॅसवर करायचं, फास्ट गॅसवर अजिबात करायचं नाही. हे पाव किलो तीळ जो मी लालसर भाजून घेतला होता तो आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला जो मी शेंगदाणे पहिले पाव किलो भाजून घेतले होते त्याची मी बारीक पेस्ट केली आहे, पावडर फॉर्ममध्ये केलं आहे. आता ते मी तिळामध्ये टाकते.
हे असं पूर्णपणे मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं. का हे असं जास्त उकळ आणू नाही द्यायचे. हे होत असतानाच तीळ आणि शेंगदाण्याचं पावडर आपल्याला याच्यामध्ये टाकायची. आणि हे टाकल्यानंतर गॅस बंद करून घ्यायचा. जर उकळत राहिलं तर सगळं चिटकून जाईल. हे आता असं चांगल्या प्रकारे सगळं मिक्स करून घ्यायचं. असं मिक्स करत करत राहायचं आहे. हे आता असं चांगल्या प्रकारे सगळं मिक्स करून करून घ्यायचं. आणि गॅस बंद केलेला आहे आपण यावेळेस. जे पक्कड आहे ती पकडून केलं तर ते उलटं होण्याचे चान्सेस कमी असतात. डायरेक्ट करायला गेलं तर उलटं होऊ शकतं. त्यानंतर हे आपल्याला असं ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. आता हे आम्ही ताटात काढून घेतलं आहे आणि हाताला तेल लावून फटाफट वळून घ्यायचे. आता आपण हाताला थोडं तेल लावून घ्यायचं आहे, गरम लागू नये म्हणून, आणि लाडूला पण चांगली टेस्ट येते. आता आपण असे सगळे लाडू फटाफट फटाफट वळवून घेऊया गरम असतानाच. असे आम्ही लाडू वळवून घेतलेत. तर हे आमचे 50 लाडू झालेत आणि आम्ही लाडू थोडे मोठ्या साईजचे बनवलेत, नाहीतर अजून जास्त झाले असते. ही जरा मोठी साईज आहे. आणि मी जे अर्धा पाव किलो शेंगदाणे बोलले ते पाव किलो नव्हते, अर्धा पाव होते. अर्धा पाव शेंगदाणे, पाव किलो तीळ आणि पाव किलो चिक्कीचा गूळ, हे सगळं मिक्स करून आम्ही बनवले. तर हे आहेत आमचे 50 लाडू. या लाडू खायला तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा.